रामानंद सागर यांच्या रामायण या अपार लोकप्रिय मालिकेत प्रभू रामाच्या पित्याची अर्थात राजा दशरथाची भूमिका साकारणारे अभिनेते कोण होते, सध्या काय करतात ते तुम्हाला ठाऊक आहे का? तर आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्यांच्याविषयी जाणून घेणार आहोत. तर आत्तापर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून घ्या आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका, जेणेकरून मालिका विश्वातील आणि चित्रपटसृष्टीतील नवनवीन घडामोडीची माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळून जाईल. तर हे अभिनेते दुसरे तिसरे कोणी नाही, रामायणात रामाच्या पित्याची भूमिका साकारणारा अभिनेता एक मराठमोळा अभिनेता आहे. होय, बाळ धुरी त्यांचे नाव आहे. 1944 साली महाराष्ट्राच्या भूमीत त्यांचा जन्म झाला. त्यांचे खरे नाव भैयोजी, मात्र घरी सगळेजण त्यांना बाळ या नावाने हाक मारत. पुढे त्यांनी हेच नाव धारण केले. बाळ धुरी यांना लहानपणापासूनच अभिनयात रस होता, पण त्यांच्या कुटुंबियाचा मात्र याच्यासाठी विरोध होता. घरच्यांच्या इच्छेखातर त्यांनी इंजिनिअरिंगची पदवी घेतली. या पदवीनंतर लगेच त्यांना चांगला पगाराचा नोकरीसुद्धा लागली. पण बाळ यांना त्यांच्या अंगातील कलागुण त्यांना स्वस्थ बसू देत नव्हते. मग काय, बाळ धुरी यांनी घरच्या कठोर विरोधाला न जुमानता नोकरी सोडली आणि नोकरीला कायमचा रामराम ठोकला. कायमचा पूर्ण वेळ अभिनय क्षेत्राला दिला. 70च्या दशकातील देवाचिया द्वारी या मराठी चित्रपटातून त्यांनी अभिनयात पदार्पण केलं. करिअरच्या सुरुवातीच्या त्यांना 30 पेक्षा अधिक नाटकामध्ये काम करावं लागलं. त्यांच्या रामायणातील राजा दशरथाची भूमिका कशी मिळाली याची माहिती रंजक आहे. रामायणात भगवान रामाची माता अर्थात माता कौशल्याची भूमिका मराठी अभिनेत्री जयश्री गडकर यांना साकारण्यात देण्यात आली होती. मराठी चित्रपटातील जयश्री गडकर हे मोठे नाव होते, त्यामुळे रामानंद सागर यांनी कौशल्याच्या भूमिकेसाठी त्यांची निवड केली होती. रामानंद सागर यांना भेटायला जयश्री गडकर गेल्या, त्यावेळी त्यांच्यासोबत त्यांचे पती धुरी हे होते. म्हणजेच कोण तर बाळ धुरी होते. बाळ धुरी ही जयश्री गडकर यांचे रिअल लाईफ पती होते. बाळ यांना पाहून रामानंद सागर यांनी त्यांनाही दोन भूमिकाची ऑफर दिली होती. एक भूमिका मेघनाथाची होती आणि दुसरी राजा दशरथाची होती. यातील राजा दशरथाची भूमिका साकारण्याची इच्छा बाळ यांनी व्यक्त केली. खरे तर ही भूमिका लहान होती, पण तरीसुद्धा त्याची भूमिका साकारण्याची उत्सुकता जास्त होती.
रामायणातील एका सीनमध्ये राजा दशरथाच्या मृत्यूनंतर त्यांना चितेवर झोपवण्यात आले होते. जयश्री आपल्या पतीला चितेवर पाहू शकत नव्हत्या, त्यामुळे या सीनला त्यांनी विरोध केला. पण खुद बाळ यांनी समजवल्यानंतर कुठे त्या मान्य झाल्या. 1975 साली प्रसिद्ध अभिनेते बाळ धुरी यांच्यासोबत जयश्री गडकर विवाहबद्ध झाल्या. लग्नानंतर सुद्धा त्यांनी अभिनय सुरू ठेवला. बाळ धुरी यांच्यासोबत त्यांनी काही चित्रपटात भूमिका केल्या. जयश्री गडकर यांनी 29 ऑगस्ट 2008 रोजी जगाचा निरोप घेतला. हृदयविकारामुळे त्यांची प्राणज्योत मावळली. तर बाळ धुरी हे आता सध्या सिनेमासृष्टीपासून दूर आहेत व ते आपला वेळ आपल्या फॅमिलीसोबत घालवत आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.